सुरगाणा तालुक्यातील कळमणे ग्रामपंचायत हद्दीतील खिरमाणी गावात दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी स्वदेश फाउंडेशन नंदनवन गाव विकास समितीची स्थापना करण्यात आली. या समितीच्या पुढाकाराने दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी स्वच्छता, साक्षरता, सुंदर आणि समृद्धी या संकल्पनांवर आधारित कार्यक्रम पार पडला. गावकऱ्यांचे स्थलांतर थांबवणे, स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देणे, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी या समितीमार्फत काम सुरू करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला स्वदेश फाउंडेशनचे पदाधिकारी सुंबर साहेब यांची उपस्थिती लाभली. समितीचे अध्यक्ष गिरीधर भोये, सचिव छाया महाले, खजिनदार परशुराम चौधरी, सदस्य एकनाथ चौधरी, रमेश गवळी, लखन चौधरी, गंगाधर चौधरी जाधव, अशोक चौधरी आदींनी सहभाग घेतला. तसेच ग्रामपंचायतचे सरपंच पांडुरंग गावित, सदस्य परसराम एवाजी चौधरी, महिला आणि गावातील सर्व ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. Uttar Maharashtra News Networkसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.